Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेली वेअर मंगळसूत्राचे नवीन आणि ट्रेंडिंग डिझाईन्स पाहणार आहोत. अतिशय सुंदर, कमी वजनाचे आणि दिसायलाही तितकेच अट्रॅक्टिव्ह असे हे नाजूक पॅटर्नचे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. असे मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही खूपच मॉडर्न आणि क्लासी दिसाल. तुम्ही तुमच्या बजेटनुसार 5 ग्रॅमपासून 15 ते 16 ग्रॅममध्ये असे शॉर्ट mangalsutra डेली यूजसाठी बनवून घेऊ शकता. डेली यूज मंगळसूत्रामध्येही सध्या भरपूर नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. अशा डिझायनर वाटी मंगळसूत्रांपासून वेगवेगळ्या ट्रेंडी पॅटर्नमध्ये मंगळसूत्र आपल्याला कस्टमाइज करून घेता येतात. अनेकींना मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडतात, कारण मंगळसूत्रामध्ये काळे मणी अधिक खुलून दिसतात. ब्लॅक बीड्स आणि गोल्डन बीड्सच्या अशा कॉम्बिनेशनमधील असे फॅन्सी मंगळसूत्र खूप सुंदर वाटतात. हे असे मंगळसूत्र 3 ते 8 ग्रॅममध्ये आपल्याला बनवून घेता येतात. यामध्ये अशा हेवी डिझाईन्सही खूप छान दिसतात. चेन पॅटर्नचे असे नाजूक मंगळसूत्र तर हल्ली भरपूर स्त्रिया वापरतात. या मंगळसूत्राच्या चेनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स कस्टमाइज करून घेता येतात. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आपल्याला अशा प्रकारे बनवून घेता येतात, ज्यामुळे तुम्हाला खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक मिळू शकतो. ड्रेसवर, साडीवर, वेस्टर्न आउटफिटवरही असे मंगळसूत्र आपल्याला पेअर करता येते आणि खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात. लेयर्ड पॅटर्नचे असे मंगळसूत्र ही डेली फॅन्सी आणि ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. प्रत्येकीलाच आपल्या मंगळसूत्राची डिझाईन युनिक, हटके आणि स्टायलिश असावी असे वाटते. आणि हल्ली तर मंगळसूत्राच्या पेंडंटमध्येही भरपूर व्हेरिएशन्स आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. युनिक पॅटर्नचे हे मंगळसूत्र खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटते. असे पॅटर्नचं मंगळसूत्र देखील तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला नेहमीच नवनवीन आणि ट्रेंडी मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर अशा एका डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही बनवून घ्या. खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसाल. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.